आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 10वं, प्रासंगिक उपदेश किंवा शंका समाधान, याचा भाग 16वा. प्रसंग 30वा. एकदा एक साधक स्वामींना दीनपणे म्हणाला, महाराज, माझी परमार्थात फारशी प्रगती का होत नाही? माझे विकार मला आवरत नाहीत. साधू संतांची चरित्र वाचली म्हणजे मला माझीच खंत वाटू लागते. मी माझं आचरण सुधारण्याचा प्रयत्न करतो, परंतु शेवटी मी पापी, हीन आहे असंच माझ्या प्रत्ययाला येतं. त्यामुळे मी आता मनानं अगदी दुबळा झालोय. माझी प्रगती होण्याला काही उपाय सांगाल तर बरं होईल. स्वामी म्हणाले, असले दुबळेपणाचे विचार साफ काढून टाका. श्रद्धामयोयम पुरुषो यो यच्छ्रद्ध स एव सः. हा गीतेतल्या 17व्या अध्यायातला तिसरा श्लोक. मी पापी दुबळा अशी श्रद्धा धरली तर तसेच व्हाल. हे सारे प्रकृतीचे धर्म आहेत. त्याचा विचार न करता एकदम मी पवित्र आहे, या सर्व विकारातून मी अलिप्त आहे अशी धारणा ठेवा. हे अनुसंधान सतत होऊ लागलं म्हणजे संतपणाची लक्षणं आपोआपच प्रकट होतील. मग त्याचाही अभिमान राहणार नाही. हा उतारा वाचा. हा उतारा स्वामींनी वाचायला सांगितला तो स्वामी विवेकानंद यांचे समग्र ग्रंथ खंड 9वा यातल्या 13 आणि 14 नंबरच्या पृष्ठावरचा आहे. चिदानंदरूप शिवोहम शिवोहम. लौकिक वस्तूत माझी सुखरूपता केव्हाच गुंतलेली नव्हती. दाराधनसुतांच्या ठिकाणी मी केव्हाच बद्ध झालेलो नव्हतो. अनंत नीलाकाशासारखा मी आहे. नीलाकाशावरून अनेक रंगांचे ढग इतस्ततः परिभ्रमण करीत असतात. ते क्षणभर असतात आणि मग नाहीसे होतात. ते नाहीसे झाले म्हणजे आकाशाची नीलिमा पूर्वीप्रमाणेच कायम असते. ढगांच्या रंगाने तिचा रंग पालटत नाही. सुख आणि दुःख, चांगले आणि वाईट अशा प्रकारच्या द्वंद्वांचा गराडा क्षणभर मजभोवती पडेल आणि माझ्या आत्म्याचं स्वरूप ती द्वंद्व क्षणभर झाकून टाकतील, पण त्यामुळे माझ्या आत्म्याच्या स्वरूपात रतीभरही अंतर पडणार नाही.
ही द्वंद्व क्षणभरानं नष्ट होतील, कारण माझं रूप नित्य आहे. मला काही संकट प्राप्त झालं तरी ते अनित्य असल्यामुळे नष्ट होईल हेही मला माहीत आहे. केवळ मी एकच नित्य आहे आणि मला कशाचाही स्पर्श होऊ शकत नाही. मी नित्य आणि सदायुक्त आहे. अशा प्रकारचं वर्णन एका प्राचीन आर्य कवीनं केलं आहे. वेदांतानं हा अमृताचा पेला आपणापुढे केला. यातील रसाचं प्राशन आपण करूया, म्हणजे आपण अमर होऊ. भीती प्रथम सोडून द्या. आपण अनित्य आहो, क्षुद्र आहो, वाईट आहो असल्या भावनांना आपल्या चित्तात थारा देऊ नका. आपणाला मरण केव्हाच नाही, मग मृत्यूची भीती कशाला? आपले हात कामात गुंतले असताही मनानं सोहम सोहम असं म्हणा. सदोदित हेच चिंतन करा. ध्यानी मनी स्वप्नी हा जप चालू द्या. हे चिंतन तुमच्या रक्तमासात खेळू द्या. मी मर्त्य आहे, मी दुर्बल आहे, मी दुःखी आहे, मी पापी आहे अशा प्रकारचा आभास उत्पन्न करणारी सारी स्वप्न पूर्ण विलयास जाईपर्यंत हे चिंतन सोडू नका. असं झालं म्हणजे सत्यवस्तू तुम्हापासून क्षणभरही लपवून ठेवण्याचं सामर्थ्य कुणासही उरणार नाही. प्रसंग 31वा. ज्ञानेश्वरांचे तत्वज्ञान हा स्वामींचा जिव्हाळ्याचा विषय. या बाबतीत डॉक्टर शंदा पेंडसे यांचे विचार स्वामींच्या विचारांशी पूर्णपणे जुळणारे आहेत. ज्ञानेश्वरांच्या तत्वज्ञानाचं स्वरूप थोडक्यात सांगावयाचं झाल्यास ते कसं सांगता येईल, असा प्रश्न सहज बोलण्याच्या ओघात एकदा मी केला असता स्वामींनी मला हा उतारा वाचायला दिला. स्वामींच्या विचारांचंही हेच सार म्हणून सांगता येईल आणि या दृष्टीनं हा उतारा महत्त्वाचा वाटल्यावरून आता इथे दिला आहे. हा उतारा आहे श्री ज्ञानेश्वरीचा अभ्यास, लेखक शंदा पेंडसे आणि पृष्ठ क्रमांक 93-94. ज्ञानेश्वरांच्या अध्यात्माचे प्रमुख सिद्धांत. निराकार, निर्गुण, निर्विशेष, अनादी, अनंत, चिन्मय असा परमात्मा हीच एक सद्वस्तू आहे. ती वाणीचा किंवा बुद्धीचा विषय होणारी नसून स्वसंवेद्य आहे. जीव आणि जगत यांचं खरं स्वरूप तेच आहे, कारण चैतन्य वाचून तद्भिन्न असं काहीच निर्माण झालेलं नाही. जे काही आहे ते सर्व चैतन्यच आहे. निर्गुण तेच सगुण झालेलं दिसतं. सगुण निर्गुण एक गोविंदुरे या शब्दांनी हे एकत्व सांगितलं जातं.
चैतन्याहून भिन्न असं जे काही दिसतं तो केवळ आभास आहे. जगाचं जडत्व आणि भिन्नत्व माईक आहे. जग वस्तुतः चिन्मय आहे आणि जीवही चिन्मय आहे. अध्यात्मज्ञानानं हा जडत्वाचा आणि भिन्नत्वाचा नामरूपात्मक आभास नष्ट करून जगाचं आणि आपलं अविनाशी चिन्मय स्वरूप समजून घेतल्यानं सर्वांशी एकरूप झालेला व्यापक जीव आनंदाच्या सिंहासनावर बसतो. ज्या आनंदाकरता जीवांची अखंड धडपड चालू आहे तो आनंद वस्तुतः बाहेर नसून त्यांच्या हृदयातच आहे. पण हे ज्ञान नसल्यामुळे ते विषयप्राप्तीकरिता धडपडत असतात. तैसा हृदयी आतू मी धर्मू, असता सर्व सुखाचा आरामू, किम भ्रातासी कामू विषयावरी. ज्ञानेश्वरीच्या 9व्या अध्यायातली 59वी ही ओवी. अर्थ असा, भूतमात्रांच्या जीवात असणाऱ्या ह्या आत्मारामाची ओळख करून देऊन जीवांना आनंद साम्राज्यावर पट्टाभिषेक करण्याकरता उदयास आलेल्या ज्ञानेश्वरांच्या अध्यात्माचे हे प्रमुख सिद्धांत आहेत. आज इथंच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.